शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडते. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारच मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. बाळा, तुझ्या वाटेमध्ये खूप काटे पेरण्यात आले. तुझ्या यशस्वी जीवनामध्ये, तुझ्या प्रगतीमध्ये याच लोकांनी खूप अडथळे निर्माण केले. पण बाळा, यांना माहीत नाही की तुझ्या पाठीशी ही दिव्य आणि चमत्कारिक शक्ती आहे. या शक्तीपुढे या लोकांचे काहीही चालणार नाही. हो बाळा, जे स्वामी प्रिय बाळ माझी मनापासून करत आहे त्या लोकांच्या पाठीशी मी सदैव उभा आहे, हे त्यांना माहीत नाही. हो बाळा, हे त्यांच्या आता कर्माचे फळ भोगत आहेत. कारण जे दुसऱ्यांचे वाईट चिंतणार त्यांचा शेवटी वाईट परिणाम त्यांना भोगावाच लागणार. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता या लोकांना थारा नाही. या लोकांची चिंता तुला करायची नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये एक नवीन वळण येणार आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये एक नवीन संधी तुला अशी प्राप्त होणार आहे की तुझ्या मनातील स्वप्ने, ध्येय आणि तुझ्या कुटुंबाबद्दलच्या स्वप्नांची पूर्तता होईल. तेव्हा बाळा, हा चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये ते आनंदाचे, वैभवाचे आणि सुखाचे दिवस येणार आहेत. हो बाळा, आमच्यावर विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुमच्याही स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, होय स्वामी, माझा पूर्ण विश्वास आहे, आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तू आकाशामध्ये उंच भरारी घेणार आहेस आणि आता तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुझे शत्रू आता तुझ्यासमोर गुडघे टेकणार आहेत.
हो बाळा, कारण आजपर्यंत ज्या शत्रूने तुझे पाय खेचण्याचा प्रयत्न केला, तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांनी तुला कधीही साथ दिली नाही. पण आता हेच लोक तुझ्या सर्व बाजूने होणार आहेत. बाळा, तुझ्या चांगल्या स्वभावाचा या लोकांना आता पूर्णपणे अनुभव आला आहे. हेच लोक तुझ्यासाठी आता धावत येणार आहेत. याच लोकांच्या मनामध्ये तुझ्याबद्दल जे काही नकारात्मक विचार होते ते आता पूर्णपणे नाहीसे होणार आहेत. हो बाळा, कारण तू जे काही यश प्राप्त केली आहेस ती उच्च स्तरावर गेली आहे. आता फक्त संयम ठेव. तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. फक्त धीर धर, कारण जेव्हा आपल्या आयुष्यात काही गोष्टी चांगल्या होण्यासाठी येतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपले प्रारब्ध असते, चांगले किंवा वाईट, यातून आपल्याला जावेच लागते. म्हणूनच गोष्ट कुठलीही असो, प्रसंग कुठलाही असो, फक्त धीर धरा. स्वतःवरचा संयम कधीही ढळू देऊ नका, कारण प्रत्येक गोष्ट होण्यासाठी एक उचित वेळ असते आणि ती वेळ आल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही अशक्य ते शक्य होऊन जाते. फक्त तुमच्या जवळ हवा आहे तो म्हणजे संयम, कारण या संयमाच्या जोरावर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही प्राप्त प्रवास आहे ज्यात आनंद आणि दुःख यांची एकत्रित संगम असते.
जीवन हे एक करू शकता.
प्रत्येक चरणावर आपण काहीतरी शिकतो आणि हे शिक्षण आपल्याला अधिक मजबूत बनवतं. समस्यांना सामोरं जाणं म्हणजे आपल्याला हार मानणं नव्हे, तर आपल्या क्षमता आणि धैर्याची कसोटी होय. जेव्हा आपण आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवतो तेव्हा कोणतीही समस्या मोठी नाहीशी वाटते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेल वर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण जीवनातील संकटांना सकारात्मकतेने कसं सामोरं जावं याबद्दल चर्चा करूया. बाळा, तुझ्या जीवनात अनेक आव्हाने येतील, पण हे लक्षात ठेव, प्रत्येक आव्हान एक नवीन संधी आहे. संकटांमध्येही आशा आणि आनंद शोधण्याचा प्रयत्न कर.
तुझ्या मनातील शक्तीला जागृत कर आणि प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरं जा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात एक नवीन सूर्योदय होणार आहे. तुझ्या प्रत्येक समस्येचा अंत होणार आहे आणि तुझं जीवन आनंदाने भरलेलं होईल. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याला ओळखून तुझा आदर करतील. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात एक शक्तिशाली आशीर्वाद असतो. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. या संधींचा उपयोग कर आणि तुझ्या मनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत कर. जीवनात निराशेच्या क्षणांनी आपल्याला खूप काही शिकवलं आहे. निराश होणं म्हणजे आपल्याला नवनवीन संधींचा स्वीकार न करणं. आपल्यातली शक्ती, आपला आत्मविश्वास हेच आपल्याला पुढे जाण्यास मदत करतात. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि एक सुंदर आणि सुखद आयुष्य तुमच्या वाट पाहत आहे. संयम ठेवा आणि सकारात्मक विचार करा. धैर्य आणि संयम हेच तुमचं खरं शस्त्र आहे. जीवनातील प्रत्येक गोष्ट एक वेळ घेऊनच पूर्ण होते. तुझ्या मनातील शक्तीला जागृत कर आणि तुझ्या ध्येयाकडे वाटचाल कर. कोणतीही गोष्ट अशक्य नाही. प्रत्येक सकाळ एक नव्या सुरुवातीसाठी असते. आपण जी चूक केली ती सुधारण्याची संधी आपल्याला प्रत्येक नव्या दिवशी मिळते. महत्त्वाचे म्हणजे आपल्याला कधीही हार मानायची नाही. आयुष्याची वाट फारशी सोपी नसते. अनेक आव्हाने येतात, पण तसंच आपल्याला त्यांचं स्वागत करायला शिकायचं असतं. अडथळ्यांना सामोरे जायचं आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करायचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेल वर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण जीवनातील संकटांना कसं सकारात्मकतेने सामोरे जावं याबद्दल चर्चा करूया. बाळा, आयुष्यातील प्रत्येक संकट आपल्या शिक्षणाचा एक भाग आहे. आपण ज्या कठीण प्रसंगांमधून जातो त्यामधूनच आपलं खरं धैर्य आणि आत्मविश्वास उभारतात. कधीही हार मानू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात एक नवीन उगवणारा दिवस येणार आहे. तुझ्या प्रयत्नांना आता फळ मिळणार आहे. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याला ओळखून तुझ्यापाशी येणार आहेत.
तुझ्या प्रत्येक प्रयत्नात एक दिव्य आशीर्वाद असतो. तुझ्या मनातील स्वप्न आणि ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत कर, कारण मेहनतीशिवाय यश मिळत नाही. जीवनातील संघर्ष आपल्याला नव्या शिकवणी देतात. जेव्हा आपण संकटांतून जातो तेव्हा आपल्याला आपलं खरं सामर्थ्य कळतं. सकारात्मक विचारांनी जीवनातली प्रत्येक समस्या सोडवता येते. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुख, शांती आणि आनंदाने भरून जाईल. संयम ठेवा आणि सकारात्मक विचार करा, कारण हेच विचार तुम्हाला जीवनातल्या कोणत्याही संकटातून विजय मिळवून देतील. धैर्य, संयम आणि आत्मविश्वास हेच तुमचं खरं धन आहे. कोणतीही गोष्ट अशक्य नाही, फक्त प्रयत्नांची गरज आहे. तुमच्या मेहनतीने तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. हे लक्षात ठेवा की स्वप्न फक्त पाहायची नसतात, ती पूर्ण करायची असतात. मेहनत करा, संयम ठेवा आणि स्वप्नांच्या दिशेने पुढे जा. जीवनात कोणताही अडथळा तुमचे यश थांबवू शकत नाही.
बाळा, तुझ्या
तुझ्या जीवनात अनेक अडथळे येतील, पण प्रत्येक अडथळा एक नवीन संधी आहे. संकटांमध्येच आपल्याला आपली खरी क्षमता कळते. तुझ्या मनातील शक्तीला जागृत कर आणि संकटांचा सामना धैर्याने कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात एक नवीन पहाट येणार आहे. तुझ्या प्रयत्नांचा परिणाम आता तुला दिसणार आहे. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याला ओळखून तुझा आदर करतील. प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात घेऊन येतो. नवीन उगवतीसाठी एक नवीन ध्येय ठरवा. मेहनत करा, कारण मेहनतीशिवाय यश मिळत नाही. आयुष्याच्या प्रवासात कधी कधी आपल्याला खूप कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते, परंतु आपण या प्रसंगांमध्येही नव्या संधी शोधू शकतो. संघर्ष म्हणजेच यशाचा खरा मार्ग आहे. तुमच्या मेहनतीने तुम्ही कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवू शकता. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि सकारात्मकतेने पुढे जाण्याचा प्रयत्न करा. जीवनातील संघर्ष आपल्याला नव्या शिकवणी देतात.
जेव्हा आपण संकटांतून जातो तेव्हा आपल्याला आपलं खरं सामर्थ्य कळतं. सकारात्मक विचारांनी जीवनातली प्रत्येक समस्या सोडवता येते. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुख, शांती आणि आनंदाने भरून जाईल. संयम ठेवा आणि सकारात्मक विचार करा, कारण हेच विचार तुम्हाला जीवनातल्या कोणत्याही संकटातून विजय मिळवून देतील. धैर्य, संयम आणि आत्मविश्वास हेच तुमचं खरं धन आहे. कोणतीही गोष्ट अशक्य नाही, फक्त प्रयत्नांची गरज आहे. तुझ्या मनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी धैर्याने पुढे जा. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. या संधींचा उपयोग करून तुझ्या ध्येयाकडे वाटचाल कर. आपल्याला जीवनातील संघर्षांना सामोरे जावे लागते, पण हे लक्षात ठेवा, संघर्ष हाच यशाचा खरा मार्ग आहे. प्रत्येक संकट आपल्याला शिकवण देतं आणि आपल्याला अधिक मजबूत बनवतं. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंद, शांती आणि समाधानाने भरलेलं असू दे. प्रत्येक दिवशी एक नवीन उगवतीसाठी आणि एक नवीन ध्येय ठरवा. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीला स्वीकारा आणि तिला सकारात्मकतेने सामोरे जा. आयुष्यात कधीही हार मानू नका. प्रत्येक संकट, प्रत्येक संघर्ष एक नवीन शिकवण देतो. तुमच्या आत्मविश्वासाने आणि धैर्याने तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकता. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंद, शांती आणि समाधानाने भरलेलं असू दे. कधी कधी आपलं मन उदास असतं. असं वाटतं की आपलं जीवन स्तब्ध झालं आहे आणि आपल्याला यशाचा मार्ग सापडत नाही. पण लक्षात ठेवा, प्रत्येक आंधळं वळण एक नवीन सुरुवात असू शकतं. कठीण प्रसंगांमधूनच खरं धैर्य निर्माण होतं. संकटांच्या काळात आपल्या मनाची आणि आत्म्याची कसोटी होते. ज्या व्यक्तीने आपल्या आत्मविश्वासाने आणि धैर्याने या संकटांवर मात केली, तीच खरी यशस्वी ठरते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेल वर स्वागत आहे. आज आपण आपल्या मनाच्या अस्थिरतेवर चर्चा करूया. बाळा, आयुष्यातल्या संघर्षांनी तुला खूप काही शिकवलं आहे.
तुझ्या प्रत्येक प्रयत्नात, तुझ्या प्रत्येक यशस्वीतेत एक चमत्कारिक शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे. हे संकट, हे आव्हान फक्त तुझी परीक्षा घेण्यासाठीच आहे. तुझ्या प्रगतीला कोणीही रोखू शकत नाही. कधीही हार मानू नकोस, कारण यशासाठी धैर्य आणि संयम ही दोन महत्त्वाची शस्त्र आहेत. तुझ्या मनातील स्वप्न, तुझ्या ध्येय हेच तुझ्या जीवनाचं खरं सार आहे. प्रत्येक नकारात्मक विचाराला सकारात्मकतेने उत्तर दे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात एक नवीन प्रकाशाचा किरण येणार आहे. एक नवीन दिवस उगवणार आहे, जो तुझ्या सर्व इच्छांना पूर्ण करेल. तुझे शत्रू तुझ्या यशाला मान्यता देतील. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात, तुझ्या प्रत्येक यशस्वीतेत एक शक्तिशाली आशीर्वाद असतो. शांतता, संयम आणि धैर्य हेच तुझं खरं धन आहे. जीवनातील प्रत्येक गोष्ट एक वेळ घेऊनच पूर्ण होते. तुझ्या मनातील शक्तीला जागृत कर. तुझ्या ध्येयाकडे वाटचाल कर आणि हे लक्षात ठेव की कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आयुष्यातली चढउतार ही निसर्गाचीच देणगी असते. जर जीवन सतत सरळ रेषेत असतं तर आपल्याला त्यातलं खरं सौंदर्य कळलं नसतं. आव्हाने आणि संकटे आपल्याला खरा अर्थ शिकवतात. प्रत्येक समस्या एक नवी शिकवण घेऊन येते. जो व्यक्ती या समस्या धैर्याने आणि आत्मविश्वासाने सोडवतो तोच खरा यशस्वी होतो. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. तुमच्या मेहनतीने आणि धैर्याने तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. आयुष्याचं खरं सार म्हणजे आत्मविश्वास आणि धैर्य. जीवनातल्या प्रत्येक समस्येला सामोरं जाण्याची हिंमत असली पाहिजे. प्रत्येक दिवशी नव्या उगवतीचा आणि नव्या संधींचा स्वीकार करा. जीवनात कधीही हार मानू नका. प्रत्येक संकटात एक नव्या संधीची बीजं असतात. जीवनाचं खरं सार म्हणजे आपल्या मनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करणं. प्रत्येक समस्या तुम्हाला नवीन शिकवण देईल आणि अधिक मजबूत करेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंदाने भरलेलं असू दे. तुमच्या मेहनतीने आणि धैर्याने प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. आपण जेव्हा संकटांमध्ये जातो तेव्हा आपल्याला आपलं खरं सामर्थ्य कळतं.
सकारात्मक विचारांनी जीवनातली प्रत्येक समस्या सोडवता येते. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुख, शांती आणि आनंदाने भरून जाईल. संयम ठेवा आणि सकारात्मक विचार करा, कारण हेच विचार तुम्हाला जीवनातल्या कोणत्याही संकटातून विजय मिळवून देतील. प्रत्येक दिवस एक नव्या सुरुवातीसाठी असतो. आपण जी चूक केली ती सुधारण्याची संधी आपल्याला प्रत्येक नव्या दिवशी मिळते. महत्त्वाचे म्हणजे आपल्याला कधीही हार मानायची नाही. आयुष्याची वाट फारशी सोपी नसते. अनेक आव्हाने येतात, पण तसंच आपल्याला त्यांचं स्वागत करायला शिकायचं असतं. अडथळ्यांना सामोरे जायचं आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करायचा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात एक नवीन प्रकाश येणार आहे. तुझ्या प्रयत्नांचा परिणाम आता तुला दिसणार आहे. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याला ओळखून तुझ्या मागे येणार आहेत. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. या